मम्मा लागलं.
मला पण लागलं इथं. तुला सांगू
अरे लागलं मला किती कर.
मम्मा, मला पण लागलं इथं डोक्यात.
इथं कोण करणार
बघ इथं, इथं लागलंय मला. मम्मा इथं लागलंय.
मला गिफ्ट?
मला.
ए कौन है रे? किसको पूछ रहा है, पूछ रहा है.
बसा.
हाँ बस तिथे बस. I have a surprise for you. Close your eyes.
Okay.
Close your eyes.
Okay.
Close your eyes. No cheating. No cheating.
<laughs> Okay, I have no.
No cheating. Close your eyes. Where is surprise?
Mommy, he is cheating.
Close your eyes.
I close my eyes.
Done done. ये वाला पहनाऊं कि दूसरा पहनाऊं? ये येलो कैसा दिखते हो?
म्हणजे
स्वेटर है कि टी शर्ट है?
Sweater.
No, T shirt. This is T shirt.
मग हे काय?
This is style baby.
नाही दुसरं.
King है ना, ये किंग है. और इसका पैंट किधर है?
मम्मा, ह्याला दुसरं कपडे घालते.
दोन करायला.
आज
काय दीदी म्हणताय? काय दीदी? मम्माकडे बघा. चला, आज विहान आमचा दोन वर्षाचा झाला आणि आता तिसरं वर्ष लागलं बाळाला. बाळ हळूहळू मोठं होते. हा चला, आता बाळाला ओवायलंय आणि आता आपण रात्री बर्थडे करणार आहे. सगळेजण बर्थडेला या. हा बर्थडेला या बोल. माझ्या बर्थडेला या.
उद्या.
हा माझ्या हे अतुलाजी आता केक घेऊन आले बघा. आणि टोपी किती छान आहे बघा. चला आता डायरेक्ट मी संध्याकाळी शूट करते. आणि आता आमची सगळी तयार झाली, फक्त बर्थडे बॉय रेडी व्हायचा बाकी आहे आणि बाकी सगळे रेडी झाले. त्याला लेट केला कारण तो लहान आहे, मग कपडे व्यवस्थित ठेवत नाही, त्यामुळे मग त्याला एकदम एंडला रेडी करणार आहे मी. आणि आता अतुलचं इथं काय चाललंय बघा. अतुलचं चाललंय डेकोरेशनचं काम. केक आणला, समोसे आणले आणि ते आता दोन वर्षाचा झाला ना विहान, म्हणजे दोन वर्ष पूर्ण झालं आहे आणि तिसराच लागला. तर ते दोन हां कॅन्डल राहिली होती टूची, ते आणायला परत गेला.
कॅन्डल विसरलेलं.
मग आता येऊन आणि परत हे करतोय आणि त्या हे झाल्यानंतर आता तो आवरणार.
आवरलेलंच आहे, फक्त फ्रेश.
आणि आमची सिया बघा, थांबा मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते सियाला.
रेनबो.
हां, तर हे बघा आमची सिया रेडी आहे.
हे रेनबो टेडी आहे ना, रेनबोचे नाव लिहिलंय रेनबो.
हम्म. विहानला बाहेर घेतले पप्पांनी आणि इथं आणलं त्याला आत की मग आतुला करू देत नाही, हे घे ते घे हे ओढ.
आणखी तर हलत.
हे झुरमुळ्या सगळा वडून तोडलाय बघा आता, हे चिटका लागले.
अरे देवा, असं डबल काम लागले. माझी पण चॉईस आहे, मीच तुला दाखवला होता ड्रेस.
आणि माझी पण चॉईस आहे, मी पण म्हटलं
हां, मीच तुला सांगितलं आहे बघ सिया हा घेऊया का आपण, तुला छान दिसेल असं मी म्हणले.
आणि मी पण बोललो होतो,
मग तू बोलीस हां हां हां.
मग तू काय म्हणलं?
मग तू काय म्हणलास?
मी म्हटलं होतं की चांगला घे, अप्रुव्हल मी दिलं आणि ऑर्डर पण मीच केली.
आणि
आणि इकडे अजय रेडी होऊन आलेला आहे. तर अजय साहेब काय चाललंय तुमचं?
ॲक्च्युली
अतुल साहेबांना हेल्प करा जरा.
ॲक्च्युली डायरेक्शन is मीच दिलेले आहे,
हां, ॲक्च्युली डायरेक्ट
त्यामुळे केक वगैरे खायला मीच आहे.
केक खायचं एवढं कष्ट नका करू. हे साधं सोपं छोटं छोटं काम करा. केक खाण्याचं खूप मोठं काम आहे, ते आम्ही करतो.
हे काम नको आहे.
चला आता आम्ही विहानला खाऊ चारतोय. मग बर्थडे बॉय इरिटेड होणार नाही.
काय खाऊ?
वरण भात,
काय?
वरण भात.
हा, आणि मग birthday boy.
Birthday boy irritate नाही होणार, त्याला भूक लागल्यावर इरिटेड होतो ना तो बाळ, मग फोटो नाही काढणार, केक नाही कट करणार, एन्जॉय नाही करणार.
हम्म.
त्यामुळे त्याला म्हटलं आधी चारून घेऊया आणि मग आपलं केक कटिंग करूया, है ना.
कपडे कोण घालणार ग?
कपडे घालायचे ना, खा अंगावर सांडेल वगैरे म्हणून आधी नाही घालायचे, खाऊ वगैरे खाऊन झाल्यानंतर घालायचे. चला आता बर्थडे सुरू झाला विहानचा. आता सगळे पण आलेत, सगळे आलेत.
एक मिनिट थांबा. हा.
मग आता आपण विहानचा बर्थडेचा केक कट करणार आहे.
वा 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 वा, सगळे आले वा. हा. हम्म हम्म
हे धरा.
बस बस.
Two years.
Happy birthday to you.
Birthday boy पण टाळ्या वाजवतोय. त्या छोटा मोठा नसते.
हे जे नाही पूजा तनु इकडे हा असं थांबा, पहिला केक
ए सिया, एक खाली पडले ते उचल.
हे उडते ना तेवढं.
हा
आणि ते
छान छान छान. आता कोणत्या साड्या घालायच्या तुम्हाला? गुलाबी साडी. हा, आधी आडवा फोटो आहे.
हा.
असा स्माईल.
Smile please. थांबा सगळेजण तसंच थांबा.
आता असे करा.
ये करा. थांबा थांबा. हा, आता कर.
हा, आता.
हा हा दादा आडवा दादा.